नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आधुनिक शेती पद्धतीमध्ये हंगामनिहाय पीक नियोजन करणं महत्त्वाचं. याच महत्त्वाचा घटकाचा विचार करता आपल्याला हंगामनिहाय पीक व्यवस्थापनामध्ये आजच्या भागामध्ये आपण उन्हाळी भुईमूग पिकाबद्दल आणि त्याच्या व्यवस्थापनासंदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय उन्हाळी भुईमूग पिकातील रोग व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमामध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे येथील विषय विशेषज्ञ तथा शास्त्रज्ञ, पीक संरक्षण विभाग, डॉक्टर दत्तात्रय गावडे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मुळात सर, उन्हाळी भुईमुग पीक याचा विचार करता सद्य परिस्थितीमध्ये उत्पादन क्षेत्र याबद्दल सुरुवातीला सांगावं.
उन्हाळी भुईमुगाचा जर विचार केला तर आपल्या तेलवर्गीय बिया बियाण्यामध्ये किंवा तेलवर्गीय पिकामध्ये हे महत्त्वाचं पीक आहे आणि ह्याच्यामुळं आपल्याकडं जर बघितलं तर भुईमुगाचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल म्हणून ह्याची प्रत्येक किचनमध्ये ह्याचा वापर केला जातो. आणि त्याच दृष्टीने जर बघितलं तर भारतामध्ये एक चार पाच राज्य ह्याच्या लागवडीमध्ये उन्हाळ्याच्या भुईमुगाच्या लागवडीमध्ये आघाडीवर आहे. तर त्याच्यात जर बघितलं तर गुजरात एक आहे, म मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, नंतर इकडं कर्नाटक, तामिळनाडू ह्या राज्यामध्ये म्हणजे प्रमाण ह्या उन्हाळी भुईमुगाचं जास्त प्रमाणात लागवड केली जाते. तसंच जर आपला महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बी जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकरी बंधूकडं पाणी उपलब्ध असतं असे सर्वच शेतकरी थोड्याफार प्रमाणात ह्याची लागवड करत असतात. पुणे डिव्हिजनमध्ये म्हणजे आत्ताची जर लागवड बघितली तर चार हजार पाचशे हेक्टरच्या आसपास ह्या पुणे डिव्हिजनमध्ये लागवड झालेली सध्या म्हणजे नोंदी झालेल्या आहेत त्याच्या.
अच्छा, उन्हाळी भुईमुग पिकावर कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
तसा जर विचार केला तर उन्हाळी भुईमुगच्या पिकावर येणारे रोग जर बघितलं तर बुरशीजन्य आणि विषाणूजन्य असे दोन प्रकारचे रोग ह्याच्यामध्ये मेजॉरिटी जाणवत येतं.
अशी कोणते नेमके बुरशीजन्य रोग आहेत जे प्रामुख्याने या पिकावरती येतात, ज्याच्यामुळे अगदी उत्पादन देखील उत्पादनामध्ये घट होते?
कीड आणि रोगाचा जर प्रादुर्भाव जर ह्या भुईमुग पिकावर झाला उन्हाळ्याच्या तर जवळपास सदोतीस टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये पाला आणि शेंगा ह्याच्यामध्ये उत्पादनात घट येऊ शकते. तर ते जर रोग बघितले तर त्याच्यामध्ये अल्फाटॉक्झिन नावाचा एक रोग आहे. त्याच्यानंतर पानावरील टिपके, त्याला टिक्कासुद्धा रोग म्हटलं जातं. त्याचबरोबर पानावरील करपा तोसुद्धा एक रोग आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर मानकूज एक आहे, म्हणजे तो क्लोरोशियम रूट रॉट असतो. त्याचबरोबर जर बघितलं तर मूळकूज किंवा मर रोग, तो मायक्रोफोमिना ह्या बुरशीमुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. आणि तसाच तांबेरा एक रोग आहे, हा उन्हाळ्यात प्रमाण कमी येतं किंवा ज्या ठिकाणी ह्युमिडिटी आहे किंवा ज्या नदीकाठाच्या ज्या ठिकाणी भुईमुग पेरला जातो अशा ठिकाणी ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो.
अच्छा. बरं. आणि या बुरशीजन्य रोगांबरोबरतीच विषाणूजन्य रोग देखील येतात, ज्या व्हायरस इन्फेक्टेड म्हणतो आपण, तर मग ही अशी विषाणूजन्य रोग कोणते आहेत?
आपल्या महाराष्ट्रातला जर विचार केला तर त्याच्यामध्ये सेंडेमर एक आहे, म्हणजे त्याला ग्राउंडनट बर्ड नेक्रोसिस व्हायरस म्हणून आहे त्याचं नाव.
बरं.
त्याचबरोबर जर दुसरा बघितला तर फांदीमर म्हणून एक येतो, म्हणजे त्याला स्टेम नेक्रोसिस.
अच्छा.
असे दोन मेजॉरिटी आपल्या महाराष्ट्रामध्ये रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळं उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने घट आलेली सुद्धा आपल्याला दिसते.
जमिनीतून देखील काही वेळेला रोगांचा प्रादुर्भाव मुळांना वगैरे झालेला दिसतो. आणि मुळातच आपलं हे जे पीक आहे हे भूमिगत पीक असल्या कारणाने याचा विचार करत असताना म्हणून तर जमिनीतून कोणता प्रादुर्भाव झालेला दिसतो किंवा कोणकोणते रोग होतात या पिकाला?
मेजॉरिटी जर जमिनीतून येणारे रोग बघितले तर त्याच्यामध्ये अल्फाटॉक्झिन नावाचा एक रोग आहे, तो ॲस्परजिलस फ्लेवरमुळं होतो तो. आणि ह्या रोगाचा प्रादुर्भाव जर पिकांना झाला तर त्याच्यामध्ये aflatoxin B one, B two, G one, G two असे त्याच्यात अल्फाटॉक्झिन सापडत येतं. आणि ह्या अल्फाटॉक्झिनमधलं बी वन जे अल्फाटॉक्झिन आहे त्यातलं ते सगळ्यात हानिकारक आहे किंवा त्याच्यामुळं मानवालासुद्धा त्याचा इफेक्ट होतो, काही रोग होण्याची सुद्धा शक्यता असते.
अच्छा.
म्हणजे आपण जनरली बघा शेंगदाणे ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस आपण खऊट शेंगदाणा लागतो म्हणतो बघा, तर हा रोग म्हणजेच अल्फाटॉक्झिन.
अच्छा. हो.
मग त्यावेळेस बऱ्याच वेळेस आपण तो लागल्याच नंतर काढून टाकतो बघा, किंवा त्याच्यामुळं तो जमिनीतून येणारा रोग आहे.
हम्म, हम्म.
आणि अल्फाटॉक्झिन जर रोग आला तर ह्याच्यामध्ये उत्पादनामध्ये जवळपास साठ टक्क्यापर्यंत लॉस होतो, म्हणजे ज्या शेंगामध्ये.
बरं. अच्छा.
आणि मग त्याच्यामुळं काय होतं, शेंगा बाधित होत्या. ह्याचा जर प्रादुर्भाव आपल्याला जर काढणीच्या वेळेस किंवा हाताळणीचा काढणी काढायच्या अगोदर किंवा नंतर ह्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि हा प्रादुर्भाव आपल्याला टाळायचा असला तर पहिल्यांदा म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याची उपाययोजना आपल्याला काय करणं गरजेचं आहे की बियाण्यांना बीज प्रक्रिया करून किंवा जे बियाणे आपल्याला बाधित होते पहिले ते शेंगदाणे वेगळे करून टाकणे किंवा त्यांना वेगळं करणे. काढता वेळेसच आपण जर वेगळे केले तर त्याचा दुसऱ्या शेंगदाण्याला प्रादुर्भाव होणार नाही.
बरं.
त्याचबरोबर जैविक बी आपल्याला बीज प्रक्रियासुद्धा करणं गरजेचं आहे.
अच्छा.
म्हणजे ट्रायकोडर्माची जी बुरशी आहे ही आपल्याला बियाण्याला एक पाच ते दहा मिली प्रति किलो बियाणे आपल्याला ती त्या जर चोळली तर त्याच्यातून आपल्याला पुढं होणारा प्रादुर्भाव होणार नाही. जर शेतामध्ये प्रादुर्भाव जर झाला ह्याचा तर आपल्याला जैविक ज्या बुरशी आहेत म्हणजे ट्रायकोडर्माची ही आपल्याला साधारणपणे दोन किलो ते अडीच किलो प्रति एकरी आळवणी करणं गरजेचं आहे.
बरं.
चांगली जमीन ओली असताना तुम्ही ह्याच्यात रासायनिकसुद्धा बीज प्रक्रिया करू शकतात. तर रासायनिकमध्ये कार्बेंडेजिम जी पावडर आहे ही आपल्याला एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आळवणी करणं गरजेचं आहे.
अच्छा.
आता ह्याच्यानंतर जर दुसरा जमिनीतून येणारा रोग जर बघितला तर त्याच्यामध्ये मानकूज एक आहे, म्हणजे त्याला क्लिरोशियम स्पेसिस जी आहे तर ही त्याला आपण म्हणतो होतं.
बरं.
तर ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला शेंगावर, त्याचबरोबर जे जमिनी लेवलवरची जी फांदी असते तिथं ती फांदी कुजते आणि ती फांदी कुजल्यामुळं तिथं पांढऱ्या कलरची बुरशी तयार होते आणि तशीच ती मुळावर आणि शेंगावर सुद्धा त्याचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो.
बरं. बरं.
ह्याच्यामुळं जवळपास म्हणजे तीस टक्क्यापासून च्या पुढं ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि शक्यतो हा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी जमिनी काळ्या आहेत, ज्या ठिकाणी पाणी साठतं किंवा कधीकधी आपण बघतो की अवकाळी पाऊस जर पडला दोन तीन दिवस किंवा ढगाळ वातावरण राहिलं तर त्यावेळेस ह्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो.
हं. अच्छा.
मग ह्यालासुद्धा आपल्याला जर ह्याचं नियंत्रण करायचं म्हणलं तर ह्याला बीज प्रक्रिया करूनच बियाणं पेरणं गरजेचं आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये जैविक बीज प्रक्रिया आपण ट्रायकोडर्मा आहे, त्याचबरोबर रासायनिकमध्ये कार्बेंडेजिम पावडर किंवा थायरम आहे, हे तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाण्याने त्याला चोळून पेरणं गरजेचं आहे.
हं, हं. बरं.
किंवा ज्यावेळेस शेतात ह्याचा प्रादुर्भाव होतो तर त्यावेळेस कार्बेंडेजिम प्लस मँकोजेब ह्याची आपल्याला आळवणी करणं किंवा प्लेन कार्बेंडेजिम जे आहे हे जे बुरशीनाशक आहे ह्याची आपल्याला एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आळवणी करणं.
बरं.
त्याचबरोबर बाधित झालेले जे रोप आहेत किंवा शेंगाचे वेल आहेत हे आपल्याला उपटून ते नष्ट करणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्याचबरोबर काही जर जाती ह्याला प्रतिकारक जर असल्या किंवा त्या त्या भागामध्ये ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी किंवा कृषी विद्यापीठांनी ज्या केलेल्या आहेत ह्या जरी जाती पेरल्या तरी आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या रोगाला प्रतिकारक करून व्यवस्थितरित्या नियंत्रण करतात.
अच्छा.
त्याचबरोबर पाण्याचा खंड पडून न देणे. उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो की पाण्याचा खंड वगैरे पडणे किंवा पाणी जास्त होणे, काही वेळेस मग म्हणतो की पाणी आपल्याला चार पाच दिवस नाही येणार म्हणून जास्त पाणी जर दिलं तर त्यावेळेससुद्धा ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
बरं.
आता ह्याच्यानंतर जर बघितलं तर तिसरा एक जमिनीतून येणारा रोग ह्याच्यातला महत्त्वाचा आहे तो म्हणजे फांदीमर किंवा मूळकूच, मूळकूचसुद्धा म्हणतात त्याला किंवा मर रोगसुद्धा.
बरं. बरं.
तर हा मायक्रोफोमिना किंवा रायझोक्टोनिया रूट रॉट ह्या दोन बुरशीमुळं ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला भुईमुगामध्ये झालेला दिसून येतो.
अच्छा.
मग ह्या रोगाचा प्रादुर्भाव ज्यावेळेस होतो त्यावेळेस मुळं जे आहेत हे टोटली वाळतात किंवा त्यांच्यावर मुळं सडतात ते.
बरं.
त्याचबरोबर जी फांदी आहे फांदीसुद्धा काळपट पडलेली दिसते आणि कालांतराने काय होतं, पानंसुद्धा त्याचे सुकतात आणि त्याच्यावर प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो.
अच्छा.
तर ह्याचंसुद्धा आपल्याला जर नियंत्रण बघितलं तर बीज प्रक्रिया एक महत्त्वाची. हा शक्यतो प्रादुर्भाव ज्या ठिकाणी काळी जमीन आहे, पाणी त्या ठिकाणी साठतं किंवा नदीकाठच्या ज्या जमिनी आहेत ह्या ठिकाणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो.
हं, हं. बरं.
आणि ह्याच्यातला जो रायझोक्टोनिया जो आहे, काही वेळेस जर पाण्याचा खंड आपला दहा पंधरा दिवसाच्या पुढं जर गेला तर त्यावेळेससुद्धा ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
होऊ शकतो. अच्छा.
आणि मग त्यावेळेस आपल्याला ते पाणी वेळेनुसार किंवा गरजेनुसार पाणी आपल्याला तिथं देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस बियाणं पेरतो तर त्यावेळेस आपल्याला बाजरी किंवा ज्वारी हे आंतरपीक म्हणून त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे तीन तीनास एक रेशो जो आहे तो आपल्याला करणं, म्हणजे तीन लाईनी भुईमुगाच्या, एक लाईन ज्वारी किंवा बाजरीची.
अच्छा.
ह्याच्यामुळं सुद्धा आपल्याला ह्या रोगाचा काही प्रमाणामध्ये नियंत्रण करता येतं.
बुरशीजन्य रोग जे आपण म्हणालात त्या बुरशीजन्य रोगाचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर पानावरील करपा, म्हणजे त्याला आपण टिक्का म्हणतो किंवा अल्टरनेरिया सुद्धा म्हटलं जातं, आर अल्टरनेरिया आराचेडिस म्हणून सुद्धा त्याचं आहे. तर ह्याचं जर बघितलं तर पानावर सुरुवातीला म्हणजे त विटकली कलरचे टिपके तयार झालेले दिसतात, बारीक बारीक आपल्याला दिसतात टिपके तयार झालेले वरच्या साईडला.
अच्छा. अच्छा.
आणि मग ते कालांतराने काय होतं की त्याचं रूपांतर म्हणजे जास्त प्रमाणात वाढतं, म्हणजे सगळ्या पानावर ते टिपके तांबूस तपकिरी रंगाचे टिपके सगळे ते पानावर दिसतात.
बरं.
आणि मग प्रादुर्भाव झाला कालांतराने काय होतं, पान त्या देठावसुद्धा त्याचा प्रादुर्भाव होतो आणि पान ड्रॉप होतं, म्हणजे गळतं ते.
बरं.
आणि अशा पद्धतीने सगळे ज्या वेली आहेत आप ह्याच्या ते पूर्ण म्हणजे निकामे होतात आणि ते पानं सगळे गळून जातात. ह्याच्यामुळं काय होतं की फोटोसिंथेसिस बंद होतं.
अच्छा.
मग त्या शेंगा फुगण्यासाठी किंवा शेंगाला जे अन्नद्रव्य आहे हे फोटोसिंथेसिस न झाल्यामुळे त्याला पोहोचत नाही आणि त्याच्यामुळं शेंगासुद्धा भरत नाहीत, म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते भरत नाहीत.
बरं. बरं.
पानं ऑलरेडी म्हणजे गळल्यामुळं त्याचा लॉस आपला होतो आणि शेंगामध्ये होतो, म्हणजे ह्या पानाच्या रोगामुळं ह्याचा लॉस आपल्याला दिसून येतो.
बरं. अच्छा.
आणि हा जो अल्टरनेरिया रोग आहे महत्त्वाचं म्हणजे हा पेरणी केल्याच्या नंतर पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर ह्याचा प्रादुर्भाव होतो, तो पीक काढणीपर्यंत असतो त्याच्यावर, म्हणजे पानं गळेपर्यंत सगळे त्याचा प्रादुर्भाव होतो. आणि जर हा पानावर जर रोग आला नाही तर शेवटपर्यंत पानं आपल्याला ॲज it is त्या
अच्छा.
झाडाला दिसते, तर म्हणजे आपल्याला ते सुद्धा यील्ड भेटतं.
बरं.
म्हणजे हा पहिला लॉस आपल्याला त्याच्यामध्ये झालेला दिसून येतो.
अच्छा.
आता ह्याच्यासुद्धा उपाययोजना जर आपण बघितल्या तर महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला एक तर बीज प्रक्रिया करून पेरणी, त्याचबरोबर शेतामध्ये ज्यावेळेस पेरलं जातं त्यावेळेस पेरल्याच्या नंतर पाण्याचा निचरा व्यवस्थित हो होणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्याचबरोबर ओळीतलं अंतर एक डिस्टन्स व्यवस्थित असलं पाहिजे.
बरं.
त्याचबरोबर जर थोडाफार प्रादुर्भाव दिसलाच तर लगेच त्याच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये रासायनिक जर बघितलं तर कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब ही जी बुरशीनाशक आहे ह्याची आपल्याला दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने फवारणी करणं गरजेचं आहे.
बरं.
त्याचबरोबर टोबिकोनॅझोल एक आहे, डायफेनकोनॅझोल एक आहे. हे जे बुरशीनाशक आहेत ह्याची साधारणपणे आठवड्याच्या अंतराने एक दोन ते तीन जर फवारणी केल्या तर आपल्याला हा जो टिक्का डिसीज आहे किंवा अल्टरनेरिया जो आहे हा आपल्याला वेळीच त्याचं व्यवस्थापन करता येतं.
हं, हं. अच्छा.
आता ह्याच्यानंतर अजून एक पानावर येणारा महत्त्वाचा रोग आहे तो म्हणजे सर्कोस्पोरा, म्हणजे पानावरील टिपकेसुद्धा त्याला म्हणलं जातं.
बरं.
ह्याचंसुद्धा सेम पानावर आपल्याला सुरुवातीला म्हणजे तांबूस तपकिरी रंगाचे टिपके दिसतात.
अच्छा.
फक्त ह्याच्यामध्ये टिक्कामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक फरक एक दिसतो की सर्कोस्पोराच्या टिप टिपक्यामध्ये त्याला राऊंडला पिवळ्या कलरची वलई दिसते, फक्त हा दोन्हीमधला डिफरन्स आहे. आणि मग तो वलई दिसल्याच्या नंतर आपण ओळखायचं की हा सर्कोस्पोराचं आपल्या पिकावर नि प्रादुर्भाव झालेला आहे.
झालेला आहे.
ह्याचंसुद्धा सुरुवातीला आपल्याला थोडे थोडेच टिपके दिसते, कालांतराने ह्याचे वाढून पूर्ण ते सर्कोस्पोराचे टिपके पूर्ण पानावर फांदीवर ह्याचा प्रादुर्भाव होतो.
बरं. अच्छा.
आणि त्याच पद्धतीने ह्याचंसुद्धा फोटोसिंथेसिस स्टॉप होतं किंवा पानं गळतात प्रादुर्भाव झाल्याच्यानंतर, आणि हळूहळू पानं ड्रॉप झाले की पूर्ण ते खाली म्हणजे त्याला जे अन्नद्रव्य पाहिजे शेंगा फुगायला हे पोहोचत नाही, आणि पोहोचत नाही झाले म्हणून ॲटोमॅटिकली त्या शेंगा फुगत नाहीत किंवा शेंगदाणे भरत नाहीत आणि त्याच्यामुळे त्या उत्पादनामध्ये त्याची घट आपल्याला दिसून येते.
बरं. हं, हं. घ
ह्या रोगाचा प्रादुर्भाव पेरणीनंतर तीस दिवसानंतरच होऊ शकतो.
अच्छा.
आता जसा टिक्काचा एक पन्नास दिवसाच्या पुढं होतो तसा ह्याचा तीस दिवसापासून सुद्धा ह्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
होऊ शकतो प्रादुर्भाव.
तर आपल्याला ती एक पहिल्यांदा नोंद करून त्या पद्धतीने उपाययोजना आपल्याला त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब जी पावडर आहे ते, टुबिकोनॅझोल, हेक्झाकोनॅझोल, डायफेनकोनॅझोल हे जे ज बुरशीनाशक आहेत ह्याचा आपल्याला एक सात ते दहा दिवसाच्या अंतराने एक दोन ते तीन जर फवारण्या केल्या तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणता येतो.
अच्छा.
त्याचबरोबर काही जर ह्याला प्रतिकारक असलेल्या जर जाती असल्या ह्या जर आपण निवडून जर पेरल्या तरी बी ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येऊ शकतो.
करता येतो. विषाणूजन्य ज्याला आपण व्हायरल इन्फेक्टेड म्हणालो, तर याच्यावरती मग याच्यामध्ये देखील जे काही येणारे रोग आहेत ते असेच अगदी या पिकाच्या सर्व घटकांवरती येतात का? आणि ते येत असतील तर मग त्याचं निरीक्षण करून कशा पद्धतीने व्यवस्थापन करावं?
आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर शेंडेमर म्हणजे त्याच्यामध्ये ग्राउंडनट बर्ड नेक्रोसिस व्हायरस हा रोग चा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळे जी बड आहे म्हणजे जी कोंब निघतो म्हणतो आपण त्याला, तर तो बार अगोदर सुरुवातीला पिवळसर पडतो आणि पिवळसर पडल्याच्या नंतर तो बारीक होतो, त्याची वाढ खुंटती आणि वाढ खुंटली की पुढं त्याला फांदी परत निघतच नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं पिकाची वाढ न झाल्यामुळं त्याला शेंगासुद्धा लागत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की एकदा प्रादुर्भाव झाला आणि विशेष म्हणजे ह्याचं असं आहे की हा रोग कुठल्याही स्टेजमध्ये त्या पिकामध्ये एंट्री करू शकतो, कारण की ह्या रोगाचा प्रादुर्भाव हा व्हेक्टरमुळे ट्रान्समिट होतो किंवा काही वेळेस बियाण्यातून बी येतो, पण बियाण्यातून जर आला तर आपल्याला ठराविक ठिकाणी कुठंतरी एक दोन झाडं दिसतात.
अच्छा. बरं. अच्छा. बरं. अच्छा.
पण जर व्हेक्टर म्हणजे ज्या रस शोषणाऱ्या किड्या आहेत, ह्याच्यामध्ये मावा एक महत्त्वाची कीड आहे, ह्या किडीमुळं रोगाचा ट्रान्समिशन होतं किंवा सेकंडरी इन्फेक्शन त्या पिकामध्ये होतं. मग ह्याचा विशेष म्हणजे असं आहे की ह्याच्यामध्ये अल्टरनेट होस्ट आणि कोलायट्रल होस्ट असे दोन प्रकारचे असतात.
अच्छा. बरं.
म्हणजे अल्टरनेट होस्ट म्हणजे काय की तोच विषाणू दुसऱ्या पिकावर कल्टिवेबलमध्ये असलेले जे पिकं आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये टोमॅटो असो किंवा मिरची असो किंवा वेलवर्गीय भाजीपाला असो, हे जर पिकं आपल्या शेतात साईडला असले तर ह्याच्यामधला जो व्हायरस आहे हा ग्राउंडनट बड नेक्रोसिस व्हायरस, हे अल्टरनेट होस्ट आहे तर त्याच्यामधला हा आपल्या ग्राउंडनटमध्ये ट्रान्समिट होतो आणि त्याच्यामुळे त्याचा प्रादुर्भाव आपल्याला वाढलेला दिसून येतो.
बरं. हं, हं. हं, हं. अच्छा. बरं. अच्छा.
आता ह्याच्यामध्ये कोलायट्रल होस्ट म्हणजे जे आहेत म्हणजे बांधावर जे वाईल्ड स्पेसीजचे झाड असतात, म्हणजे त्याच्यामध्ये बाबळ, सुबाबळ, लिंब ह्याच्यावरसुद्धा काही वेळेस त्या ह्या विषाणूचा स्पोर असते.
हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस हे रस शोषणारे किडे त्याच्यावरचा रस शोषून येतात तर त्यावेळेस ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढू आपल्या पिकामध्ये येऊ शकतो.
हं, हं. वाढतो. अच्छा.
मग आपल्याला ह्या दोन तीनही गोष्टी लक्षात घेऊन ह्याचा एकात्मिक विषाणूजन्य रोगाचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याच्यात जर बघितलं तर महत्त्वाचं ज्या प्रतिकारक असणाऱ्या जाती ह्या विषाणूसाठी ह्या आपल्याला निवडणं गरजेचं आहे.
अच्छा. बरं.
मग त्या जर विद्यापीठाच्या असो किंवा I C R इन्स्टिट्यूटच्या असो, ह्या जर आपण वापरल्या तर त्या त्या एरियावाईज जर असल्या तर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव कमी करता येतो.
अच्छा. हं, हं. बरं.
त्याचबरोबर मी काय सांगितलं की हा रस शोषणाऱ्या किडीपासून हा प्रादुर्भाव वाढतो ह्याचा, तर आपल्याला ह्या रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पीक पेरता वेळेस पिकांच्या चारी बाजूनी मका, ज्वारी किंवा बाजरीच्या एक चार लाईनी पेरणं गरजेचं आहे.
नक्कीच. बरं.
म्हणजे कारण की ह्या ज्या रस शोषणाऱ्या किडी आहेत ह्या उंच पीक असल्यामुळं दुसऱ्या शेतातल्या उडून आपल्या शेतामध्ये येणार नाहीत. ह्याच्यानंतर आपल्याला काही त्याच्यामध्ये चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या रस शोषणाऱ्या किडी आपल्याला तिथं जर चिटकवल्या तर त्याचं ट्रान्समिशन होणार नाही.
बरं. अच्छा.
मग त्याच्यामध्ये निळ्या कलरचे, पिवळ्या कलरचे हे चिकट सापळे आपल्याला त्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे.
बरं.
त्याचबरोबर जैविकमध्ये निंबोळी अर्क आहे, नीम ऑइल आहे किंवा करंज ऑइल आहे, ह्याचं आपल्याला अल्टरनेट फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर ह्या रस शोषणाऱ्या किडीसाठी काही जे रासायनिक कीटकनाशक आहेत हे आपल्याला फवारणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये लॅमडा सायहॅलोथिन आहे, त्याचबरोबर इमिडाक्लोपिड आहे.
अच्छा. बरं.
ह्याचं जर अल्टरनेट आपण दोन तीन जर फवारण्या केल्या तर आपल्याला त्या रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो.
अच्छा.
ह्याच्यानंतर जर दुसरा ह्याच्यातला महत्त्वाचा रोग जर बघितला तर फांदीमर एक आहे.
बरं.
म्हणजे जसा मी शेंडेमर सांगितला तसंच फांदीमरसुद्धा तसाच येतो. तर ते फक्त फांदीमध्ये ते काळपट फांदी पडते आणि तिथून डायरेक्ट ती कोलमडी कोलमडते आणि कोलमड्यामुळे त्याची वाहर खुंटते आणि मग जमिनी लेवलला किंवा त्याच्या थोडंसं वरमध्ये फांदी पूर्ण मरून जाते आणि मग त्या पिका जी भुईमुगाचा जो वेल आहे त्याची वाढ थांबली जाते आणि मग ह्या रोगामुळं सुद्धा उत्पादनामध्ये तीस टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये घट येऊ शकते.
अच्छा. बरं. बरं. अच्छा. बरं.
तर हा सुद्धा एक मावा किडीमुळे ट्रान्समिट होणारा रोग आहे. आणि मग ह्याच्यासाठी सुद्धा जसे आपण मी म्हणजे शेंडेमरच्या उपाययोजना सांगितल्या, आपल्याला त्याच पद्धतीने ह्याच्या उपाययोजना सुद्धा करणं गरजेचं आहे.
अगदी. गरजेचं आहे. तर आजचा आपल्या या विषयानिमित्ताने आपण सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
तण नियंत्रण जर व्यवस्थित केलं तर बरेच रोग जे आहेत आपल्याला ते नियंत्रणात करता येतात. म्हणजे त्याचे औषध असो किंवा मी जे आता विषाणूजन्य रोग सांगितले त्याचे अल्टरनेट होस्ट हे तण असते तर काही. मग जर आपण तण किंवा शेत जर क्लीन ठेवलं तर आपल्याला बऱ्याच रोगांचा ह्याच्यातले जे सांगितले त्याचं आपल्याला व्यवस्थापन एकात्मिकमध्ये करता येतं. इथं एकात्मिकचा विचार केला जातो किंवा ह्यु ह्युमिड वातावरण जर झालं तर हा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव भुईमुगावर मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याच्यामुळं सुद्धा उत्पादनात जवळपास साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत उत्पादनात घट येऊ शकते.
अच्छा. बरं.
तर ह्या तांबेऱ्याचं सुद्धा नियोजन आपल्याला ते करणं गरजेचं आहे.
नक्कीच.
मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर तांबेऱ्याचा प्रादुर्भाव आपल्याला पानावर झालेला दिसतो, पांदा पानावर, फांदीवर आणि देठावर ह्या तिन्ही ठिकाणी होतो.
बरं. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर सुरुवातीला पानावर म्हणजे विटकली करलच्या टिपके तयार दिसते बारीक बारीक, आणि कालांतराने त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि जास्त झाला की ते पान टोटली गळून जातं.
बरं.
ह्याच्यामध्ये सुद्धा फोटोसिंथेसिस स्टॉप होतं आणि मग आपल्याला जे पानाचं जे फॉडर म्हणून उपयोग होतो तो सुद्धा इथं लॉस होतो.
नसतो. अच्छा.
मग ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला जर बघितलं तर कार्बेंडाझिम प्लस मँकोजेप ही जैविक जी बुरशी आहे ह्याची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे.
अच्छा. बरं.
त्याचबरोबर ट्युबिकॉनॅझोल, डायफेनकॉनॅझोल, हेक्झॅकोनॅझोल हे जे आहेत हे बुरशीनाशक ह्याचे आपल्याला अल्टरनेट दोन ते तीन फवारण्या करणं गरजेचं आहे.
होणं गरजेचं.
प्रतिकारक असलेल्या जाती निवड म्हणजे हा सुद्धा एक फॅक्टर एकात्मिक रोग व्यवस्थापनामध्ये येतो.
अच्छा.
मग त्याचा जर बघितलं तर म्हणजे त्या भागामध्ये समजा एखादा रोगाचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात झालेला असला तर त्या भागामध्ये त्या रोगाला प्रादुर् म्हणजे प्रादुर्भाव न होणारे किंवा प्रतिकारक असलेली जी जात आहे ह्याची आपल्याला विद्यापीठाच्या शिफारसीनुसार आपल्याला पेरणी करणं गरजेचं आहे.
प्रतिकारक्षम. बरं.
ह्याच्यानंतर जैविक नियंत्रण एक आहे. मग जैविकमध्ये आपल्याला ट्रायकोडर्माची जी बुरशी आहे किंवा काही जर बघितलं निंबोळी अर्क, निंबोळी खत, निंबोळी पेंड, नीम ऑइल ह्याचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे.
अच्छा. बरं.
म्हणजे त्या त्या जमिनीची पोतनुसार आपल्याला ते वापरणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
किंवा सुरुवातीच्या स्टेजला रोग येऊ नये म्हणून जर हे जैविकमधल्या ज्या बुरशी आहेत ह्याचा जर वापर केला तर आपल्या पिकामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हो टाळता येतो.
टाळता येतो.
ह्याच्यानंतर रासायनिक पद्धत. मग रासायनिक पद्धत हा शेवटचा पर्याय झाला.
अगदी.
म्हणजे ज्यावेळेस प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात येत नाही किंवा एक जे ई टी एल असतं म्हणजे हानिकारकच्या पुढं गेलेलं ज्यावेळेस असतो उत्पादनात तर त्यावेळेस त्या रासायनिकचा उपयोग करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे जे बुरशीनाशक आहेत ह्याचा आपल्याला वापरणं करण्याचं आहे.
अच्छा.
त्या त्याच्यानंतर एक जैवतंत्रज्ञान एक आहे.
अच्छा.
म्हणजे हल्ली हल्ली त्याच्यामध्ये आता काम चालू आहे तर म्हणजे वेगवेगळ्या पिकामध्ये जी एम क्रॉप जे आपण म्हणतो किंवा पर्टिक्युलरली डिसीजसाठी, पेस्टसाठी ते रजिस्टन्स असलेलं जिनोटाईप्स येतो.
बरं.
म्हणजे आपण सध्या आपल्याला सगळ्याला माहिती आहे की बी टी कॉटन आपल्याकडं आहे.
बरं. हो.
तसंच त्याच पद्धतीने म्हणजे भुईमुगामध्ये सुद्धा वेगवेगळे जे रोगाचं उत्पादनात जे साठ सत्तर टक्केपर्यंत होतं अशा रोगाला प्रतिकारक असलेल्या जाती हां जैवतंत्रज्ञानानुसार तयार, म्हणजे ह्याचं I C आरचं किंवा विद्यापीठाचं चालूच आहे.
अच्छा. बरं. संशोधन याच्यावरती चालू आहे. बरं.
काही काळातच आपल्याकडं सुद्धा त्या जाती येत्यात आणि ते.
अच्छा, म्हणजे एकूणच आपण ज्या वेळेला नियोजन करत आहोत, एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा हा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे आणि एकूणच या पिकाचे सर्वच घटक आपल्याला उत्पादनाच्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे आहेत. सर, महत्त्वाचा आपण जो काही सल्ला दिलात, या जे काही आव्हान केलं याचा शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि एकूणच या उन्हाळी भुईमुग रोग व्यवस्थापनमध्ये त्याचा अवलंब करतील असा आपण विश्वास व्यक्त करूयात. आपण या महत्त्वाच्या विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.